नंदनवन उपक्रमाविषयी संवाद साधण्यासाठी अजय दराखे तसंच लक्ष्मी दराखे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत आणि सगळ्यात प्रथम तुमचं अभिनंदन की अशा प्रकारचा उपक्रम तुम्हाला राबवावासा वाटला.
नमस्कार मॅडम.
खरं म्हणजे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी अनेक जण बरंच काही करतायत, अनेक सामाजिक संस्था आहेत, पण त्यांच्या मुलांसाठी सुद्धा आपण कायमस्वरूपी काहीतरी करावं आपल्याच गावाच्या जवळ, हे खरंच सुचणं खूप महत्वाचं असतं आणि ते तुम्हाला सुचलं. तर ही प्रेरणा तुम्हाला नेमकी कशी काय मिळाली?
ही प्रेरणा आमच्या आई वडिलांकडून आम्हाला मिळाली.
हम्म.
आई वडिलांनी जेव्हा वडील जेव्हा सर्व्हिसला लागले तेव्हापासून वडिलांनी आणि आईनी जे खेड्यातले मुलं आहेत, मुली आहेत, यांना काहीतरी शिक्षण द्यायचं, त्यांना हे करायचं म्हणून शिवणकला प्रशिक्षण केंद्र चालू केलं.
हम्म. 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 हम्म.
त्या माध्यमातून त्यांनी जवळपास चार हजार मुला मुलींना शिवणकलेचं प्रशिक्षण दिलं.
अच्छा. हां. अच्छा.
त्याच्यातल्या बऱ्याच मुलींना जवळपास एक हजार मुलींना म्हणजे मोफत प्रशिक्षण दिलं आणि त्यांना स्वतःच्या पायावर कसे उभे राहतील याच्यासाठी प्रयत्न केले.
अच्छा. हम्म.
त्याच्यानंतर मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वगैरे याची मदत वडिलांनीही केली आणि त्यांना स्वतः पायावर कसे उभं राहता येईल, त्यांच्या काय अडचणी असल्या त्या सर्व अडचणी त्यांच्या फुलफिल करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यात आईचाही पूर्ण सहभाग लागला शिवणकलेच्या.
म्हणजे आई वडिलांचं तुम्हाला घरात बाळकडू मिळालं ते बघता बघताच एक समाजकार्य करावं असं वाटायला लागलं तुम्हाला.
आई वडिलांकडून बाळकडू मिळालं समाज करायचा. हा,
पण नेमकं मग ही अशा प्रकारचीच आपण संस्था सुरू करावी असं तुम्हाला कसं वाटलं?
अशा प्रकारची संस्था सुरू करावी असं म्हणजे आई वडिलांकडून जे बाळकडू मिळालं होतं, त्याच्यानंतर दोन म्हणजे आमचा विवाह झाला तर माझे मिसेसचेही वडील वारलेले आहेत लहानपणीच.
हम्म. अच्छा.
म्हणजे आम्ही तोच निर्णय घेऊन विवाहाचं हे केलं होतं आणि
हां
हम्म, हम्म,
दोघांनी मिळून निर्णय घेतला आणि वडिलांनी आणि आईंनी त्यात सहभाग दाखवला की आपण अशा प्रकारच्या शेतकरी आत्महत्याग्रस्त यांच्या मुलांसाठी काम करावं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आम्ही सहा जून दोन हजार चौदाला या कामाला सुरुवात केली संस्था रजिस्टर करून.
हम्म, हम्म, हम्म. आता तुम्ही म्हणालात तसं की हे काम काही एकट्याने होत नाही, आपले जर कितीही ठरवलं तरी तुम्हाला
नाही,
हां
पत्नीची साथ सुद्धा चांगली मिळाली.
बरोबर,
हां
तर तुम्ही सुद्धा जेव्हा तुमच्या पतिराजांबरोबर काम सुरू केलं तेव्हा अडचणी काय आल्या? सुरुवातीला काही इतकं सोपं नाही, आपण मनात आणलं की आपल्याला सुरू करायचं आणि लगेच सुरू होतं, तर अडचणी तुम्हाला काय काय आल्या त्यावेळेला?
हां. मला माझ्या घरच्या तर काहीच अडचणी आल्या नाही, कारण माझ्या फॅमिलीने पूर्णपणे सपोर्ट मला दिला.
हम्म. हम्म.
आणि अडचणी म्हणायच्या म्हटल्या तर आर्थिकदृष्ट्या जो म्हणतो आपण, त्यामध्ये ज जेव्हा आपण प्रकल्पाला सुरुवात केली तेव्हा त्या त्यामध्ये अडचणी आल्या आपल्याला सुरू करायच्या वेळेस.
हम्म. हम्म. अच्छा. हां.
आणि नंतर जसं जसं आपलं थोडं थोडं वाढ वाढायचं हे झालं तेव्हा आपल्याला जसजशी मदत येऊ लागली तेव्हा आमच्या थोडा आम्हाला मित्रांकडून यांच्या त्यांच्याकडून थोडा आधार मिळाला.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि एक लांजेवार सरांची मुलगी आहे दहा वर्षाची, तिने पण तिचं एक हे झालं होतं, पुरस्कार मिळाला होता तिला,
हम्म. अच्छा.
राज्यस्तरीय,
आणि त्या पुरस्कारामध्ये तिला पाच हजार रुपयाची मदत मिळाली होती.
अच्छा.
तर ती मदत घेऊन ती आपल्या नंदनवनच्या मुलांसोबत तिनं हे केलं आणि मुलांना धन्यवाद म्हटलं आणि मुलांसोबत ती हे आली.
वा. हम्म. ते पैसे दिले. नाही, चांगलं काम सुरू केलं की आपोआप प्रति खूप देणारे हजारो हात असतात, ते पुढे येतच असतात.
हां, मुलांना पैसे दिले. हां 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 हां.
बरोबर.
तर तुम्ही हे काम सुरू केल्यानंतर तुम्हाला प्रतिसाद कसा काय मिळाला?
प्रतिसाद समाजातून चांगला मिळाला.
हम्म.
म्हणजे आमचे जे सहकारी संस्था आहेत, बऱ्याच संस्था आम्हाला मदत करत असतात.
हम्म.
मातृतीर्थ प्रतिष्ठान त्याच्यामध्ये आहे, लोकजागर परिवार आहे, प्रकाश गताडे यांची संस्था आहे, नंतर अजय किंगरे यांची संस्था आहे, अजय किंगरे यांची मैत्रीबांची संस्था आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अशा यांच्याकडून आम्हाला मदत मिळत गेली, प्रतिसाद मिळत गेला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर जे बुलढाण्यातले आमचे मित्रमंडळी आहे, डॉक्टर मंडळी यांच्याकडूनही चांगला प्रतिसाद मिळाला.
हम्म. हम्म.
आणि जे आपले वकील मंडळी, शिक्षक मंडळी यांच्याकडूनही मुलांच्या संदर्भात आम्ही जे कामं केले, जे मुलं आम्ही दत्तक घेतले त्या संदर्भात शिक्षक लोकांकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला, चांगलं मार्गदर्शन मिळालं.
हम्म. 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 नाही, हे सगळं मार्गदर्शन मिळालं किंवा प्रतिसाद मिळाला, कोणाकोणाकडून निधी मिळाला, हे सगळं खरंय. पण तुम्ही जेव्हा ही मुलं शोधायला सुरुवात केली की अशी ज्या आत्महत्याग्रस्त मुलं असतील शेतकऱ्यांची किंवा अनाथ मुलं असतील, तर त्यावेळेला तुम्हाला त्या मुलांकडनं, त्यांच्या नातेवाईकांकडनं कसा काय प्रतिसाद मिळाला?
हम्म.
सहजासहजी ती मुलं आली का तुमच्याकडे आणि त्यांचा तुम्ही शोध कसा घेतला?
नाही, त्यांचा शोध आम्ही ॲक्च्युली जिल्हा परिषदकडून याद्या घेतल्या होत्या, त्याच्यामार्फत आम्ही शोध घेत होतो.
हम्म.
तर काही गावांमध्ये, एक दोन गावामध्ये आम्हाला असं झालं की आम्ही गेलो आणि मुलींना मदत करायची होती तिथं, तर त्या मुलींच्या जे आत्या वगैरे होत्या त्या आणि त्यांच्या घरचे आम्हाला अक्षरशः मारायला आले.
हम्म. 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 बापरे.
कारण आम्ही एक मदतीच्या भावनेने गेलो होतो, पण त्यांचा एक गैरसमज झाला की मुली आहे,
मुली असल्यामुळे. हां.
हां
मुली असल्यामुळे, हो मुली असल्यामुळे गैरसमज झाला.
हम्म हम्म. हम्म.
पण आमचे जे सोबतचे सहकारी आहेत त्यांनी त्यांना समजून सांगितलं की हे अशा प्रकारे चांगल्या कामासाठी आहे, आम्ही शैक्षणिक मदत करून असं असं काम करत असतो.
चांगलं काम करायला आले. हम्म.
तर अशा एक अडचणी आल्या. त्याच्यानंतर त्या गावाचा पूर्ण सहभाग आम्हाला एक लाभला जेव्हा आम्ही त्यांच्यासोबत पूर्णपणे अप्रोच झालो त्यावेळेस.
वा. हम्म. हम्म हम्म हम्म. पण मग ह्या मुलांची निवड तुम्ही कशी करता? कारण अशी मुलं समाजात आपल्या अनेक आहेत, अनाथही आहेत किंवा आत्महत्याग्रस्त, तर तुमचा जिल्हा सर्वात जास्त
हो हो.
हां.
आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखला जातो. तर त्या मुलांची निवड तुम्ही कशी करता? ही जेन्युइन मुलं आहेत हे कसं कळतं तुम्हाला?
त्यांची एक तर यादी आम्हाला मिळालेली असते, त्याच्यानंतर आम्ही स्वतः त्या खेडेगावात जातो आणि तिथले सरपंच किंवा त्या मुलांच्या घरी जाऊन, प्रत्यक्ष घरी जाऊन त्यांची परिस्थिती पाहतो, त्यांचे कागदपत्र वगैरे सर्व चेक केले जातात आणि एक यांना खरंच गरज आहे का हे एक तपासणी केली जाते.
हम्म. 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 हम्म.
आमच्या एक कोर टीम आहे, आमच्या मित्रांची एक टीम आहे, त्यांच्यामार्फत तपासणी केली जाते यांना खरंच गरज आहे का, आणि त्या स्वरूपात त्यांना मदत केली जाते.
अच्छा, हां. हम्म. बरोबर.
जर जास्त प्रमाणात आवश्यकता असली तर आम्ही त्यांना दत्तक घेऊन आमच्या आश्रमात हे करतो, नाहीतर मग वेळ तिथंच त्यांना जागेवरती मदत करतो.
हां. बरोबर. म्हणजे नगर परिषदेतून तुम्हाला आधी यादी मिळते आणि मग त्यानंतर त्या मुलांचा शोध तुम्ही सुरू करता.
हो हो, यादी मिळते आम्हाला. हो हो, कलेक्टर ऑफिस.
काही बातम्या आपल्याला न्यूजपेपरमधून पण मिळतात.
अच्छा.
हां
आणि मग तुम्ही लगेच त्यांच्या त्यांना अप्रोच होता की ही जेन्युइन आहेत का, आणि मग तसं त्यांना तुम्ही विचारता.
हां हां. आम्ही म निघतो आणि लगेच त्यांची इन्क्वायरी करणं सुरू करतो की खरंच यांना गरज आहे का.
हम्म हम्म हम्म. आणि मग अशी मुलं आता तुमच्याकडे आली की नंतर तुम्ही कशी काय सुरुवात करता? म्हणजे त्यांना तुम्ही काय काय उपलब्ध करून देता?
त्यांना आम्ही शिक्षणाचं सगळ्यात महत्त्वाचं त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणतो, कारण बरेच मुलं हे फक्त नाव कागदोपत्री शाळेत असतं, मुलं शाळेत ॲक्च्युअली गेलेले नसतात.
हं. हं, हं, हं. बरोबर.
तर त्यांना शाळेत जाणं, त्याच्यानंतर त्यांची पूर्ण ट्युशन वगैरे, त्यांना जे आवड निवड आहे त्यांच्या आवडीनुसार निवडीनुसार त्यांना स्पोर्ट्स किंवा अदर ॲक्टिव्हिटीमध्ये जर आवड असली त्यांना ड्रॉइंग क्लासेस आम्ही उपलब्ध करून दिले, आर्चरी क्लासेस उपलब्ध करून दिले, त्यांना स्विमिंगचे क्लासेस त्यांना लावून दिलेले आहेत मुलांना.
हं. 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 हं.
त्याच्यानंतर त्यांना जनरल नॉलेजचे क्लासेस, सायन्स क्लासेस शाळेत आम्हीच पाठवतो त्यांना.
शाळेतही तुम्हीच पाठवता, शाळेचं साहित्यही तुम्हीच देता
शाळेचं साहित्य आम्हीच त्यांना उपलब्ध करून देतो.
आणि खाणं पिणं पण.
त्यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था आपण करून दिलेली आहे.
हां.
आणि शिक्षणासाठी आपण ज्ञानदीप विद्यालय आहे विष्णू बाळे सरांचं, तिथं मुलांना सर्व मुलांना आपण दाखल केलेलं आहे.
हं. बरोबर.
विष्णू बाळे सरांकडून आपल्याला एक पन्नास मुलांचा कोटा पुढच्या पाच वर्षासाठी मिळालेला आहे की आपण मोफत ॲडमिशन तिथं करू शकतो मुलांची.
अच्छा. अच्छा. म्हणजे त्या शाळेत तुम्ही या मुलांना पाठवता त्यांच्या इयत्तेनुसार आणि मग बारावीपर्यंतचं शिक्षण तुम्ही देण्याची तुम्ही एक विडा उचललाय, पण त्याच्यानंतर सुद्धा त्यांच्या पुनर्वसनाचा मोठा प्रश्न असतोच, तर त्यासाठी मग तुमचं काय करण्याचं आयोजन आहे?
हो, बरोबर. हो हो. त्याच्यासाठी आता जे मुलं अभ्यासात हुशार आहे ते एक तर डॉक्टर इंजिनियर याच्याकडे जातील.
हं. हं.
त्याच्यानंतर जे काही समजा आता मीडियम याच्यातले आहेत त्यांना आम्ही उद्योग व्यवसाय आणि याच्या माध्यमातून कसं त्यांना स्वतःच्या पायावर उभं करता येईल याच्यासाठी वेगवेगळे प्रशिक्षण त्यांना देत असतो.
हं. हं. हं.
तर त्यांना त्याच्यातून I T आयच्या माध्यमातून प्रशिक्षण आपण देत असतो.
हं.
त्याच्यानंतर त्यांना व्यवसाय किंवा मार्गदर्शन याचं प्रत्यक्ष हे करून देत असतो की तुम्ही हे काम कसं करू शकता.
हं.
त्यांना कोणतरी एक पायावर उभं राहण्यासाठी साधन आपण त्यांना उपलब्ध करून देत असतो. स्पोर्ट्सच्या माध्यमातून असो ते किंवा व्यवसायाच्या माध्यमातून असो, असं हे करत असतो.
हं. हं. बरोबर. आता तुम्ही जेव्हा ठरवलं की आपण अशा प्रकारचा अनाथाश्रम सुरू करायचा आहे, तेव्हा अर्थातच पैसा तर आहेच, पण जागा हवी, त्यांना राहण्यासाठी त्यांची ती सोय हवी, शाळे शाळेबरोबर टायअप हवं, हे सगळं ही जी पहिली सुरुवातीची जी आपण म्हणतो ना इन्व्हेस्टमेंट असते, ती तुम्ही कशी काय तुमच्या घरातनंच तुम्हाला मिळाली का ती?
बरोबर मॅडम, सुरुवात आमच्या घरापासूनच आम्ही केली होती.
हं.
ॲक्च्युली हे काही समाजातून आपण मदत घ्यावी किंवा काही असं आमच्या विचारात नव्हतं.
हं,
आम्ही घरातूनच वडिलांकडून बाळकडून मिळाले असल्यामुळे त्यांच्याकडून मदत होती.
हं.
आमचे चार पाच जे उत्पन्नाचे स्रोत आहे त्याच्यातून आम्ही हे करत होतो की जेवढ्या मुलांना शक्य झालं तेवढ्या मुलांना आम्ही मदत करत होतो.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर आमची मित्रमंडळी याच्यात हातभार लावायला लागले की वर्षभराचा जेवढा खर्च येत होता तेवढा आमचा खर्च आम्ही वाटून तो करायला लागलो.
हं. हं.
त्याच्यानंतर डोनेशन बॉक्सच्या माध्यमातून आम्ही मदत हे केली.
हं.
त्याच्यानंतर एक चहा देशासाठी अनाथांच्या भल्यासाठी आमचे मिलिंददादा चिंचोळकर यांनी हा उपक्रम केला.
अच्छा. चहा.
हां, चहा
हं, हं.
चहा विक्रीच्या माध्यमातून आम्ही बुलढाण्यातून निधी जमा करायचं हे केलं आणि
देशासाठी
हं.
त्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचता आलं.
हं.
तर त्याच्यात अठ्याहत्तर हजार अठ्ठावन्न रुपयाचा निधी आम्हाला बुलढाणेकरांनी उपलब्ध करून दिला
वा, एका दिवसात, एका
एका
एका दिवसात सव्वीस
दिवसाच्या चहा
दिवसात.
जानेवारीला.
हां हां.
विक्रीतून अठ्ठ्याहत्तर हजार रुपये जमवले.
हां, त्याच्या आधी आम्ही एक पेपर रद्दी संकलनाचं हे केलं की टाकाऊपासून टिकाऊ.
वा. हम्म. हम्म हम्म.
टाकाऊ वस्तू ज्याही टाकाऊ वस्तू तुमच्याकडे असते टाकून
टाकून देऊ नका. हा.
हो,
देता तुम्ही, त्या वस्तू आम्हाला द्या, त्याच्या विक्रीतून जो पैसा उभा राहील त्याच्यातून आम्ही या अनाथ मुलांसाठी काहीतरी करू शकतो,
हम्म.
करू शकू.
हम्म.
त्यांना अन्नधान्य किंवा त्यांच्या शैक्षणिक गरजा ह्या भागवू शकतो.
बरोबर. आता ही मुलं काही सगळीच मुलं हुशार नसतात किंवा सगळीच मुलं काही अभ्यासात नाही, पण एखादा खेळात हुशार आहे किंवा एखाद्याला संगीताची आवड आहे, असं काही असू शकतं.
हां हां, बरोबर मॅडम.
तर त्या मुलांच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही त्यांना कसं काय मग शिक्षण देता?
बरोबर आहे. तर त्यांना आम्ही ड्रॉइंगच्या माध्यमातून हे केलंय. तीन मुलं आमच्या ड्रॉइंगमध्ये हे
हम्म.
ड्रॉइंग.
करतायत, त्यांना ड्रॉइंग चांगल्या प्रकारची ड्रॉइंग ते म्हणजे प्रत्यक्ष समोर जो व्यक्ती बसलाय त्याचंही ड्रॉइंग ते काढू शकतात.
अच्छा. हम्म.
त्याच्यानंतर आर्चरीच्या माध्यमातून आपण मुलांना हे केलंय. तीन मुलं तीन मुलांपैकी एक आकाश नावाचा मुलगा आहे आमचा, तो आर्चरीमध्ये आता स्टेट लेवल खेळेल आणि जवळपास मेडल जिंकूनच येईल, अशा याच्यातून आम्ही त्यांना हे करतोय.
हम्म. वा. आता तुम्ही खाण्यापिण्याची पण व्यवस्था करता आणि अर्थातच अन्नपूर्णा तुमच्या साथीला आहेत, तर तुम्ही ह्या सगळ्याची सोय कशी काय करता मुलांची?
हां हां. अ, मुलांची जेवणाची सोय तर अ, आई अ, थोडीफार मदत करतात आणि पोळ्या वगैरे मी करते आणि भाजीची पूर्णपणे मदत आई करत असतात.
हम्म. अच्छा.
आम्ही दोघी सासूना मिळून आम्ही पूर्ण हां सगळ्या मुलांचा स्वयंपाक आम्ही घरी करत असतो.
सगळ्या मुलांचा स्वयंपाक तुम्हीच करता? बापरे.
हां हां.
आणि मग त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत होत असेल कोणाची आर्थिक?
अ, हो, आर्थिक मदत किराणा आपल्याला अनु माकोने दादा आहे त्यांच्याकडून मिळत असतो दर महिन्याला.
हां. हां.
आणि क्वालिटी हाऊस आहे, क्वालिटी हाऊसमधून एक हजार रुपयाचा किराणा आपल्याला दर महिन्याला मिळतो.
हम्म. अरे वा. म्हणजे चांगलं काम सुरू केलं की आपल्याला समाजातून असंख्य हात उभे राहत असतात.
हां हां.
आता तुम्ही हा उपक्रम सुरू केलाय, बारावीपर्यंत आता तुमची मुलं येत आलेली आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही पुढे असं काहीतरी व्यावसायिक कोर्स पण देणार आहात, पण तरी सुद्धा तुमच्या आगामी काही योजना, पुढच्या काही प्लॅनिंग असं काय आहे?
बरोबर बरोबर. पुढचं प्लॅनिंग मॅडम या मुलांच्याच संदर्भातलं आहे की या मुलांचे जे आजी आजोबा किंवा आजी किंवा आजोबा घरी असतात तर यांच्यासाठी एक पुनर्वसन केंद्र आम्ही चालू करणार आहोत, वृद्धाश्रम म्हणून समजा.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि त्याच्यानंतर नंदनवन ग्रीन नावाचा आमचा एक उपक्रम आहे, त्या अंतर्गत आम्ही वृक्ष लागवडीतून जे आपलं पर्यावरणाचं संतुलन बिघडलेलं आहे त्याच्यासाठी एक मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहोत.
हम्म. हम्म.
जवळपास आम्ही एक पन्नास हजार झाडांचं उद्दिष्ट पुढच्या दीड वर्षात ठेवलेलं आहे की आमच्या साखळी भागातलं पूर्ण नंदनवन जे आपण नाव ठेवलेलं आहे ते साकार करायचं आणि पूर्ण नंदनवनासारखं तिथं पूर्ण हिरवगार हे करायचं आहे.
अरे वा. हम्म हम्म.
त्याच्यानंतर महिला पुनर्वसनासाठी आईच्या माध्यमातून आई जे शिवण क्लास घेत होते तसेच आम्ही प्रशिक्षण त्यांना मुला एक चाळीस चाळीसच्या बॅचना आता देणार आहोत, त्याची सुरुवातही झालेली आहे आणि प्रत्येक खेड्यात जाऊन आपण हे करणार आहोत.
हम्म हम्म. अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर ज्या महिला गरजू आहे त्यांना आपण शिलाई मशीन त्यांच्या घरी पुरवून त्यांना मदत करत असतो.
हम्म. हम्म. अच्छा. मी एक बघितलं, आता आपण एवढं सगळं बोलतोय, तुम्ही कुठेही सरकारी मदत घेतलेली मला दिसलेली नाहीये.
नाही.
म्हणजे सरकारी मदतीसाठी आपण हे करतोय असाही तुमचा कुठेही आविर्भाव नाहीये. तर तुम्ही स्वतः सरकारकडे गेला नाहीत का तुम्हाला घ्यायचंच नाही असं तुम्ही काही ठरवलेलं आहे?
मॅडम ॲक्च्युली हा म्हणजे घरातून प्रकल्प चालू झालेला होता आणि नंतर जेव्हा आपण आश्रम सुरुवात केली त्याच्यानंतर आठ दहा बारा वर्षापर्यंत जवळपास याचं हे मिळत नाही, अनुदान वगैरे मिळत नाही आणि एक सामाजिक भाव कमी होतो, त्याच्यामुळे आम्ही एक अनुदान घ्यायचंच नाही असं ठरवलंय.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. अच्छा.
कारण थोडी तुटपुंजी मदत हे सरकारकडून मिळत असते आणि तेवढ्या ह्याच्यात मुलांचं पूर्णपणे भागत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे जे आपल्याला इच्छा आहेत किंवा अदर ऍक्टिव्हिटीसाठी आपल्याला जे हे लागते तर ते आपण करू शकत नाही असं आम्हाला एक वाटतंय.
हम्म. बरोबर. आता तुमच्याकडे मला वाटतं जवळजवळ पंधरा एक मुलं आहेत सध्या तरी,
हो,
हां.
आणि ती मुलं आहेत म्हणजे विद्यार्थी आहेत.
हां.
बरोबर.
मुलींसाठी अजून तुम्ही सुरू केलेलं नाही कारण मुलींच्या जरा वेगळ्या समस्या असतात,
हां हां.
हो हो.
पण तुम्ही मुलींना काहीतरी बाहेर बाहेरून पण मदत करत असता, तर ती काय?
मुलींसाठी पण आपण सुरू करणार आहे मॅडम.
हां.
जे आपलं बांधकाम लेंटर लेवलपर्यंत आलेलं आहे त्यामध्ये आम्ही दोघं पण तिथंच राहायला जाणार आहे.
हम्म. अच्छा.
हां, म्हणजे जेणेकरून मुलींची जी सुविधा असते ते आमच्या डोळ्यासमोर होईल आणि त्यांची देखभाल जी असते ते आपल्या ह्याच्यात होईल.
हम्म. हम्म.
हां, तर जेव्हा आम्ही तिथं हां जेव्हा आम्ही तिथं पूर्णपणे लक्ष देऊ शकू, तिथं राहायला जाऊन आम्ही, तेव्हा आम्ही मुलींना पण घेऊ.
अच्छा, म्हणजे आता मुलींसाठी पण तुम्ही सुरू करणार आहात. हम्म. अच्छा, पण आत्ता तुम्ही मुलींना घेत नाही तर आत्ता मुलींसाठी काय
हां.
आत- आता मुलींसाठी आपण त्यांना शैक्षणिक गरजा ज्या आहे, शैक्षणिक किट आम्ही एक तयार केली आहे, ज्याच्यामध्ये दप्तर, पाटी, पेन्सिल, त्यांचे कपडे लत्ते असतात किंवा अन्नधान्यही असतं त्याच्यामध्ये, त्यांचे बूट वगैरे सर्व, त्यांची सॅक वगैरे सगळं असतं.
सोयी करून देताय? अच्छा. हम्म. हम्म.
असे मदत आम्ही त्यांना घरपोच जाऊन देत असतो.
अच्छा, म्हणजे मुलींना तुम्ही राहायला देऊ शकत नाही तर तुम्ही त्यांना हे सगळं फी
ज्या मुलींना त्यांची फी वगैरे आम्ही भरत असतो.
हां, घरपोच मदत देतो.
देणं किंवा शाळेत पाठवणं
हां.
हो हो
आणि हे सगळा किट उपलब्ध करून देणं,
हां हां.
हो, करत असतो, बरोबर.
ह्या व्यवस्था सगळ्या तुम्ही करतच असता.
हां.
आणि एक जून दोन हजार अठरा पासून आम्ही या मुलींना सुद्धा दत्तक घ्यायला सुरुवात करणार आहे.
अच्छा,
यावर्षी आमच्या जागा कमी असल्यामुळे आम्ही नाही केलं.
हां हां, जागा कमी असल्यामुळे आम्ही घेऊ शकत नाही.
बरोबर आहे.
हां.
तुमच्याकडे बघून खरंच प्रत्येक जिल्ह्यात मला वाटतं असा एक आदर्श जर मुलांसाठी अशा अनाथ आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी खरंच सुरू झाला तर मला वाटतं त्यां मुलांच्या त्यांच्या भविष्याचा प्रश्न खरोखर सुटू शकेल.
हां हां.
आणि तुमच्या या उपक्रमाचं नाव नंदनवन आहे, त्यामुळे तसंच नंदनवन तुमच्या जिल्ह्यात खुलावं.
हां हां हां.
तुमचं नाव अजय, तुमचं नाव लक्ष्मी, त्यामुळे अजय म्हणजे कधीच पराजय न होणारा आणि लक्ष्मी म्हणजे तर काय, लक्ष्मीचा वास जिथे आहे तिथेच.
हां
तर त्यामुळे तुमच्या नक्की नंदनवनाची भरभराट होईल आणि जास्तीत जास्त मुलांना तुमच्या नंदनवनाचा फायदा होईल अशीच आपण अपेक्षा बाळगूया. आणि आजचा कार्यक्रम जे बघतील ते मला वाटतं नक्कीच तुम्हाला सढळ हस्ते मदत करतील आणि चांगलं काम चालू असलं की नेहमीच मदतीचा हात पुढे येत असतो, त्यामुळे तुमच्या चांगली भरभराट हो आणि तुमचा हा आश्रम आपण म्हणणार नाही पण हे जे तुमचं एक वसतिस्थान आहे ते खूप चांगलं भरभराटीला येवो एवढीच सदिच्छा देऊया.
हां हां हां. हां हां.
तुम्ही आज आलात त्याबद्दल धन्यवाद.
हां.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद मॅडम.